हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर मग चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. आज ब्लॉग शूट करायला खूप उशीर झालाय. उशीर म्हणजे 8 वाजलेत संध्याकाळचे, पण काय करणार, ब्लॉग तर करावाच लागणार. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. खरं तर आजचा ब्लॉग म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन आजचा ब्लॉग मिनी ब्लॉगच आहे, कारण की छोटा झाला आहे तो भरपूर. कारण काल मी जसं कॅमेरा सुरू केला, तुम्हाला म्हटलं की मला उशीर झाला होता रात्री शूट करायला, तर हो 8 वाजले होते. तर मी म्हटलं चला आता मी तयार झाले होते रील बनवण्यासाठी, म्हटलं चला आता एक छोटासा ब्लॉग तरी शूट करूयात. तर मी करणार होते सगळं शूट, माझं संध्याकाळचं रुटीन जे काय असेल ते, पण माझ्याच्याने नाही जमलं ते. देवांशी मधी मधी भरपूरच लुडबुड आहे, त्याला सुट्टी असल्यामुळे तो खूप जास्त <laughs> टेन्शन देतोय, खूप जास्त सतवतोय, म्हणून मग काय एवढं जमत नाहीये. तर जेवढं होईल तेवढं मी शूट केलेलं आहे, तर ते बघा. तर इथे मी रात्री वरण लावत होते, म्हणजे की डाळ लावत होते कुकरला. तर याच व्हिडिओमध्ये मी पुढे ना तुम्हाला परवाच्या दिवशीची म्हणजे गुरुवारी संध्याकाळची व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर गुरुवारी संध्याकाळी प्रचंड पाऊस पडला होता आणि खूप जास्त वादळ वाऱ्यासकट पाऊस पडला होता. तर बघा मी तुम्हाला ह्यात पुढे आवाजसुद्धा ठेवला आहे त्या वादळ वाऱ्याचा, खूप प्रचंड, खूप जास्त भीती वाटत होती आणि म्हटलं आता काय उडून जातं वाटतं सगळंच इतक्या जोरजोरात. तर बघा तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये हे नक्की काय सुरू आहे ना पावसाचं काही कळतच नाहीये, तो कधी पण बरसतो हल्ली.
मी देवांश, आज पण पाऊस पडतोय ते म्हणजे का माहितीये तुम्हाला? आज ना पावसाचे दिवस आले म्हणून पडतोय. Okay, bye.
Video आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या.